अकोल्यात भरधाव वेगाने जाणारे वाहन नियंत्रण सुटून रस्त्याच्या कडेला असलेल्या तलावात कोसळले. वाहनातील दोघांचे प्राण वाचले. घटनेनंतर गावातील लोकांच्या मदतीने दोरी बांधून गाडी बाहेर काढली. maharashtra तील akola जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यातील व्याळा ते गायगाव या रस्त्यावर आणणारी घटना उघडकीस आली आहे. भरधाव वेगात जाणारी कार नियंत्रणाबाहेर जाऊन रस्त्याच्या कडेला असलेल्या तलावात पडली, ज्यामध्ये कारमधील दोघं जण तत्काळ बाहेर पडण्यात यशस्वी झाले. या घटनेची माहिती स्थानिक ग्रामस्थांना मिळताच तलावाकडे धाव घेतली. ग्रामस्थांनी दोरी बांधून गाडी बाहेर काढली. पावसाच्या दिवसात वाहनांचा वेग कमी ठेवा आणि नदी नाल्यांना पूर असेल तर त्या पूर असलेल्या पुलावरून वाहने नेणे टाळावे, असे प्रशासनाकडून वारंवार आवाहन करण्यात येत आहे. नदी किंवा नाले जिथे पाणी वाहत असेल त्या नाले ओलांडून जाऊ नका. सुदैवाने वाहन खोल पाण्यात गेले नाही, अन्यथा मोठा अनर्थ घडला असता.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.